आता ह्यो आमचो भोपळो, ह्यो आता जून झालो हा, आणि 8-15 दिवसांनी एका कलर लाल येतलो, लाल होतलो माटवावर.
वर इलो माटवावर उंच
ते वेलच चढ आणली ना त्याच्यावर सून.
उंच गेलो.
हा, ते पप्पा तुझे सांगत होते होय काय वेल चढवलं, मी म्हटलं मी चढवलं नाही, ती आपोआप इली. होय काय भोपळे लागतले, तर भोपळ्यान दाखवल्यान थंय लागान.
<laughs> हो, खय लागतात भोपळे.
हा, थंय लागतं ते बघ.
<laughs> त्याचा चढान काढू होय तो.
हो, आता पिकलो काय काढू गो, पिकलो नाही अजून ना, पिका एक काढून ठेवलंय तो का हिरियो येल मेली त्याची.
हा हा. नमस्कार मंडळी, मी सिद्धी, Chakarmani Vibes मध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आमच्या आईनं परड्यात भाजी लावलेली आहे, तर कुठली भाजी लावली आहे ना ती आता आपण जाऊन परड्यामध्ये बघूया. चला. खयची खयची भाजी लावला आई?
कारली हत, भेंडे हत, भोपळो हा, दोडकी हत,
हा. आणि आणि
कारली कारली दाखवली बघ,
काढलं कारली.
काल काढलं. हे बारीक बारीक आहेत सगळ्यावर, हे दोडकी आहेत हे सगळे. ह्या भोपळ्यात फुल येत आहे बघ, भोपळो आहे का
थांबा खया
सगळं हैसून घेणे हे एक कारला, हे दोडकी आहेत. त्याच्यानंतर ही गवारा,
गवार पण इली.
हा गवार इली, दोन वेळा आम्ही खाल्लो भाजी करून, दोन वेळा काढलेले.
हा,
आता पाऊस गेल्यामुळे जरा ते बावली पाना, पाणी घालूक नाही सकाळी. आता
ही बघा मंडळी, किती मस्त गवार इली. हा, चिटकी पण म्हणतात नाही का?
हे चिटकेत गावठी येते गवार, ती दुसरी.
गावठी चिटके.
हा,
अजून काय लावलं?
हे वाली, हे आता बारीक धरतो ते बघ, हय दोन, ही एक, ही एक, ही फुला वर गेली आहे ती वालीची.
अजून बारीक होत.
बारीक होत आता येईल परत नवीन. हे बघ दोन भोपळ्याचे येली होते बघ, भोपळ्याची येली, 4 भोपळे धरले, 2 कोणीतरी खाले, एक काढून ठेवलंय, एक वेली राहा.
खय. हा, कोणी खाले?
कोण खाता, घुची बिची खात असतले.
हा,
आणि हो बाई हो एक खाल्ल्याने बघ, एक काढून ठेवलंय घरात, एक पिकलो घरात, 2 होत अजून, दोन्ही ह्यो घुशीनच असत, घुशी उंदीर फुकट गेली.
ह्यो कोणी खाल्या ना? फुकट गेलो. मग
तर बघ ही बारीक एक येता, हे आता मागच
चिबूड काढलात ना तुम्ही इल्लले?
इल्लले काढलंय, 2 इकलय.
हा, ह्यो बघ बारीक.
हा तो येता निघतो.
तो कारली इली ते बघ, ह्या येली त्यांनी मोठी होतच.
कारली मोठी नाही झाली.
तयाकच मोठा झाला. काढलंय ना मी काल, दोन बाजारात विकलंय थोडी, दोन वाटे. त्या वांग्या होय, गेल्या वर्षी वांगी बघलं होय किती होती. हे नाचणे, नाचणे धरतं ते बघ, असेच टाकलेले चार या. हे बघ कणसा येतात, हे बघ आता कणसा येऊ लागली. मी आपले हा हेच नाचणे जून झाले का नाचणे, असेच चार टाकलेले.
ह्याच्यातून नाचणी येतली. हे बघा मंडळी, नाचणी पण येता.
हे बघ कणस, कणसा म्हणतात. हे बघ येतात सगळ्यांका येतात. सगळे भोपळो लागलो गेली त्याची मूळ है सरा.
काय म्हणतो होय, ती वेल पसारली.
हा या बघ मूळ,
हा
या मूळ ही वेल गेली ही बघ, ही वेल गेली या ह्याच्यावर चढली. एका सपोर्ट गावलो ना ह्याचो कारल्याचो शिरडा, मग ती ह्याच्यावर चढली ब आणि तकडे गेली.
हा
मी काय खाली काढलंय ना, ते हे होतं दुखावता म्हणून. आणि हकडे येऊन मग मी त्याका सपोर्ट दिले, हकडे इली म्हणून सपोर्ट दिले, सपोर्ट दिले तर हय येऊन धरलो,
हा हा अरे अरे वा, मस्त.
त्याका सपोर्ट दिलो असो.
बघा मंडळी किती सुंदर भोपळो दिसता तो.
तो आता पिकतलो थोड्या दिवसांनी.
एकच इलो हा,
चार खाल्यान ना हय इल्ले ह्या येली, तेच घुशी बिशी खातात.
कोणी खाल्यान?
हय होतो एक मोठो, हे बघ हे बघ कुसलो, हे बघ खाल्यान येदो मोठो झालेलो असो.
खय अरे बापरे, बघू. हा
हय एक खाल्यान आणि थंय एक.
घुशींचो काहीतरी बंदोबस्त करू होयो मग.
काय करणार त्यांचा बाकीच्या होत ना. आता ह्यो आमचो भोपळो, ह्यो आता जून झालो हा, आणि 8-15 दिवसांनी एका कलर लाल येतलो, लाल होतलो माटवावर.
वर इलो माटवावर, उंच
ते वेलच चढ आणली ना त्याच्यावर सून.
उंच गेलो.
हा ते पप्पा तुझे सांगत होते होय काय वेल चढवलं, मी म्हटलं मी चढवलं नाही, ती आपोआप इली. होय काय भोपळे लागतले, तर भोपळ्यान दाखवल्यान थंय लागा.
<laughs> हो खयव लागतात भोपळे.
हा थंय लागतं ते बघ.
<laughs> त्याचा चढान काढूक होयो तो.
हो आता पिकलो का काढू गो, पिकलो नाही अजून ना, पिका एक काढून ठेवलंय तो का हिरियो येल मेली त्याची.
हा हा
उपराटी मिरची वरती येता,
तिखट लवंगी मिरची सारखी या, जबरदस्त तिखट आहे मिरची.
लवंगी तिखट. हकडे हकडे अळू हा ओडीचा.
दिसता हे बघ, दिसता ही एवढीशी आहे ना, पण तिखट किती मरणाची हा झणझणीत.
तिखट लय पण. हकडे ओडीचा अळू हा. हे बघ आतमध्ये रान काढूक झाला, रान नाही काढले.
मोठी आहेत पाना.
हो मोठी आहे, पावसात ह्याच्यापेक्षा मोठी होती, आता ते उन्हाळो येलो म्हणून कमी झाली बारीक. आता आम्ही गवार काढून घेतो. हे बघा कशी धरली आहे बघा मस्तपैकी, सगळ्या एका झाडांका गवार. अब इकडे
अशीच निघता ती.
हो, अशी पिरवटली का निघता. कैचीन काढली तर कैचीन काढूची.
कैचीन पण काढू शकतो ना.
अशी काढू शकतो, कैचीन काढू शकतो. थोडी मोठी जून झालेली बियाक ठेव काही. जून काढता नाही, जून जातली आता. माशा बिशाचा
जून कशाक बियाक ठेवतात ना.
हा, जून बियाक ठेवते. ही जून काय काय ही बघ, ही जून खालची होता, ती काढलेलं आहे त्याच्यातली मी जाडी जाडी ठेवले.
कोवळीच काढू होई.
आता काढून झाली का भाजी करायची ते. हे आता नवीन नवीन परत येत आहे बघ, पुढे पुढे येत आहे बघ फुला. ही फुला, हा ही फुला, ही बारीक फुलं आणि बारीक गवार बघ केवढी बारीक असता बघ, दिसता ही बघ, ही बघ
वर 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 येता. दिसता.
तिथून येता. ही जरा मोठी झाली, ही बघ. अशी येता ती. पाणी घातल्याने नाही असं वाटतं. त्या दिवशी वांढरान सगळा उडू ये मारून मोडल्याने.
वांडर पण लय त्रास देतात.
वांढरलं ती काय केळ मोडल्यानी बघ,
केळी बिळी सगळं खाऊन टाकतात.
केळी धरलेली ती बघ त्याका बारीक असताना.
ही बघा, ही वांडरान केळ मोडून टाकल्या ना, पडली आहे बघा.
वर जड होतो ना बारीक बारीक थोडी वर गेली तर आता नाही पोचाच, वाकडी करूची लागत त्याका. हे बघ, हे बघ कशी धरली आहे मस्त पैकी.
किती इली आहे ती बघा, घसाणी इली आहे एकदम.
हे बघ, पण ती वर वर धरतली त्याका कसो पत्तल हात
तेका तुमका चढाक काहीतरी घेऊ कया, टेबल खुर्ची घेऊन काढू कोई.
टेबला खुर्ची नाही तर काय. वर बघ किती द्या, थोडी बियाक ठेव कोई.
भेंडी पण मागे अशीच इल्ली ना, वर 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 जात होती.
हा हे काय काय भेंडी कळे, हे भेंडीचे कळे इली खाली खाली येऊन गेली.
भेंडी अजून इली नाही हा. इली.
हय इल्ली, हो येऊन गेली ती. आता वर कळे येते काय
हे बघा मंडळी, छोटी छोटी दोडकी किती मस्त ताजी ताजी भाजी. इथे एक आहे, अजून कुठे आहे ग आई? हे बघ, हा इथे, हे बघा.
टक्कलेर तिकडून. त्याच्या बाजूक बारक्या,
हा ही बघा किती छान छान दोडकी आलेली आहेत.
त्याच्या बाजूक खाली खाली मोठा.
अजून ती मोठी व्हायची आहेत. आणि हे एक दोडका आहे बघा, हे किती मोठं आहे ते बघा, जवळ दाखव. हे बघा किती छान आहे ना, एकदम ताजी वेली झालेली आहेत. एकमेकांवरती त्या वेली पसारल्या आहेत, म्हणजे त्या कुठे पण जातात ना त्या वेली.
माटव असल्यामुळे ते माटवार इले.
हा माटव घातलेलो हा, तर असे एकमेकांमध्ये ते वेली पसारलेले आहेत. तर किती सुंदर ताजी भाजी खाऊची मजा खूप वेगळी असता.
एवढी गावली दोन चार माणसांका भाजी पुरातच.
भरपूर भरपूर गावली.
हा तरी मी जून काढले नाही, जून ठेवलंय. अशी जून ह्याच्यापेक्षा जून झालेली ठेवलंय बिया.
हा ह्यो बघा मंडळी, ह्यो आमचो आईने भोपळो अगोदर काढून ठेवलाय ना, हा त्याची वेल सुकली म्हणून.
वेल सुकली म्हणून, वेल सुकली आता.
आणि ह्यो चिबूड, चिबूड पण काढलाय ना, पिकत इलो ना तो,
हा ह्यो पिकतलो 2-3 दिवस. ह्यो नाही, ह्यो पिकलो नाही, ह्यो कच्चोचा. आणि वेल सुकली म्हणून काढून ठेवचो लागलो.
पण मग पिकतलो कधी हो
आता असंच भाजी करू का, आता पिकाचो नाही.
काय सांगतो.
पिकता तर झाडारच पिकाक देऊ हा.
हा
आता याची अशीच भाजी करायची.
किती मोठो झालो होतो बघा भोपळो.
चिबूड आणि होणार होतो, वेल मेली ना, हे काय सुकली.
हा तर मंडळी, आमच्या आईने ह्या भाज्या लावल्यात परसातल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप सुंदर अशा भाज्या लावलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, दोडकी, कारली, गवार, पुन्हा भोपळा लावलेला आहे आणि चिबूडची पण वेल आहे, आताच आम्ही तुम्हाला दाखवली. तर हा नाचणी पण आहे, मिरच्या आहेत, अळू आहे.
नाचणी. <laughs>
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.